काळजी करू नकोस अजिबात काळजी घ्यायची नाही तुझा नवऱ्या ठिकाणीवर थांब तुला अंगारा भरून देतोय जय बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजाच कुमार छान खान पण टाका सगळी घरातली खान आणि खरं केलं सुखी समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकून कळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या सोड चालतात नंतर चालतात लक्षात हे पुढच्या गुरुवारी ये सजरे केल्यानंतर ಅವರು माझ लग्न सात वर्ष झालं माझा मुलगा मला एक तुला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला आकारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो तिने डायरेक्ट प्राण शक्ती कपूर पुढे या बारीकेची छपुरे सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बारीकेला एक बालक द्या जय माधुरी सिंपल ध्यान दे जरा पुढच्या ये लवकर दुपारी कोणाला सांगू नको नवऱ्याला संपे आणू नको विसरून जाऊ नको वेळ जाऊ नको पारी तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको चू बाबा तुमच्या अडग्याला आता व्यवस्थित व्यवस्था खूप नकोस आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस हे पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताई बनवून देतो <laughs>

मागा पुढे जाऊ नको वेळ लावू नको चुकांडी देऊ नको माझ्या घरी जाऊ नको अरे देवसा रे